मौजे मुळेगाव येथील 145 कुटुंबातील महिलांना उज्ज्वल योजनेअंतर्गत गॅस वाटप करण्यात आले. यावेळेस गावचे उपसरपंच शिवराज जाधव यांनी केंद्र सरकार यांच्याकडून गरीब कुटुंबातील योजनेअंतर्गत मिळणाऱ्या लाभाची माहिती दिली. पंतप्रधान उज्ज्वल योजना, पीक विमा योजना, जनधन योजना, जन आरोग्य यांच्याकडून प्रत्येक कुटुंबाला 5 लाख मोफत दवाखाना, शेतकरी सन्मान योजना तसेच विविध योजनेअंतर्गत मिळणारी माहिती जाधव यांनी आपल्या मनोगतातून दिली. आमदार सचिन कल्याणशेट्टी यांनी आपल्या गावातील सर्वांगीण विविध विकास कामांसाठी कोट्यवधी निधी देऊन कायापालट केले असल्याचे बोलताना जाधव यांनी सांगितले. यावेळी कार्यक्रमाध्यक्ष माजी सभापती नळपती बनसोडे, सरपंच सविता भोसले, ग्रामसेवक RS Gaikwad, ग्रामपंचायत सदस्य नीलकंठ पाटील, अजमेर शेख, विनोद बनसोडे, गणेश काकडे, निर्मला शिंदे, सीमा बनसोडे, भौरम्मा माळी, मंगल खरात, सुषमा चव्हाण, अस्मिता बनसोडे, दिगंबर जाधव, गुलाब बनसोडे, सोमनाथ जाधव, अशोक काकडे, विजयकुमार बिराजदार, मल्लीनाथ माळी, रावसाहेब भोसले, पंडित भोसले, अशोक पाटील, अनिल चव्हाण, तम्मा कारभारी, संतोष जाधव, सचिन शिंदे, भारत कोळेकर, उमाकांत काकडे आदींसह ग्रामस्थ आणि लाभार्थी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
घेतलं घेतलं दिलं.